श्री स्वामी समर्थ. देवघरामध्ये ही सहा चिन्हे ठेवा, स्वामी सांगतात कायमच तुमचे संकट दूर होईल. घरातील सर्वात पवित्र स्थान म्हणजे आपल्या घरातील मंदिर, आपले देवघर. घरातील मंदिरात सर्व देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा कायम राहते. वास्तुशास्त्रानुसार घराचे पूजास्थान नेहमी ईशान्य कोपऱ्यास असावे. ईशान्य हा देवतांची दिशा मानली जाते आणि ईशान्य ही देवतांची दिशा मानली जाते आणि या दिशेपासून शुभ परिणाम प्राप्त होतात. वास्तूमध्ये ओम, स्वास्तिक, श्री धार्मिक चिन्हे घरातील पूजेच्या ठिकाणी ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहते आणि जीवनातील सर्व काही शुभ घडते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की आपल्या देवघरात पूजास्थानी आपण कोणती सहा चिन्हे ठेवायचे आहेत की त्याचा आपल्याला लाभ होईल. त्यातील नंबर एक आहे ओम चिन्ह. घरातील पूजास्थानी केशर किंवा चंदनाने ओमचे प्रतीक बनवा. असे मानले जाते की पूजेच्या ठिकाणी ओम बनवून जप केल्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. घरातील पसरलेल्या ओमच्या ध्वनीमुळे कुटुंबातील तणावही दूर होतो. केशर किंवा चंदनापासून बनवलेला ओम सामाजिक आणि कौटुंबिक जीवनातील सततच्या समस्या संपवतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा करतो. नंबर दोन आहे स्वास्तिक चिन्ह. पूजास्थान आणि घराच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वास्तिक चिन्ह बनवा आणि खाली शुभ लाभ लिहा. वास्तूनुसार असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. स्वास्तिकचे प्रतीक बनवताना हे लक्षात ठेवा की ते मापशीर असावे. हे चिन्ह अशुभ प्रभाव टाळते आणि देवी लक्ष्मीची कृपा राहते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता असते. नंबर तीन, श्रीचिन्ह हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील मंदिरात सिंदूर किंवा कुंकू लावा. हे चिन्ह बनवल्याने जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपाही राहते. वास्तूनुसार स्त्रीचे प्रतीक बनवून घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही आणि घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम निर्माण होते. पूजेच्या ठिकाणी स्त्रीचे प्रतीक असल्यामुळे माता लक्ष्मी सुद्धा तिथे वास करते. कळसाचे चिन्ह. घरातील पूजेच्या ठिकाणी सिंदूर लावून मंगल कलश बनवल्यास सकारात्मक ऊर्जा राहते. या चिन्हामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. वास्तूनुसार मंगल कलश हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि यामुळे कुटुंबात सुख समृद्धी प्राप्त होते. यासोबतच पैशांची आवकही स्थिर राहून कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. कमळाचे चिन्ह.
घरातील पूजास्थानी कुंकू, चंदन किंवा शेंदुराने कमळ किंवा अष्टदल कमळाचे चिन्ह बनवावे. हे चिन्ह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. वास्तूनुसार हे चिन्ह बनवल्याने लक्ष्मी नारायणाची कृपा कायम राहते आणि घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. या राशीमुळे सुदृढ आरोग्य देखील प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे ताणतणाव देखील दूर होतात. शेवटचं आहे सहावं, गाईचे खूर आणि लक्ष्मीचे पावलं. घरातील पूजेच्या ठिकाणी गाईचे खूर आणि लक्ष्मीचे पावलंही बनवू शकता. हे मंगल ग्रहाचे प्रतीक मानले जाते. गाईचे खूर बनवल्याने सर्व देवी देवतांची कृपा राहते आणि जीवनात शुभता राहते. नोकरी किंवा व्यवसायात परिस्थिती चांगली नसेल तर वास्तूनुसार शुभ मुहूर्त पाहून पूजेच्या ठिकाणी गाईचे खूर किंवा लक्ष्मीचे पावलं लावावे. असे केल्याने परिस्थिती सुधारेल आणि देवी देवतांचा आशीर्वादही कायम राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम राहतील. धन्यवाद.